AI तंत्रज्ञानानं प्रशासन आणि सुरक्षा व्यवस्था हाताळणारा सिंधुदुर्ग हा देशातील पहिला जिल्हा ठरणार आहे. 1 मे 2025 पासून जिल्ह्यातील 8 विभागांचं कामकाज कृत्रिम बुद्धिमत्तेच्या माध्यमातून सुरू असून याचा अभ्यास करण्यासाठी पुढील महिन्यात नीती आयोगाचं पथक येणार असल्याची माहिती मत्स्य व्यवसाय आणि बंदरे मंत्री नितेश राणे यांनी दिली. मंत्रालय इथं आयोजित पत्रकार परिषदेत ते काल बोलत होते. मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांच्या मार्गदर्शनामुळे सिंधुदुर्ग जिल्हा देशात पहिला AI युक्त जिल्हा झाल्याचं सांगून यामुळे ग्रामीण जिल्हा अशी ओळख असलेल्या सिंधुदुर्ग जिल्ह्याला एक वेगळी ओळख मिळाली आहे असं राणे म्हणाले. AIच्या माध्यमातून नागरिक, व्यावसायिक आणि पर्यटक यांची सुरक्षितता निश्चित झाली आहे. तसंच महामार्गावरील अपघात रोखणं, त्यांचा तपास करणं, जिल्ह्यातील हत्तींचा प्रश्न मार्गी लावणं शक्य झालं आहे. अनेक प्रलंबित प्रकरणं यामुळे मार्गी लावली आहेत असं नितेश राणे यांनी सांगितलं. राज्यातील स्त्री पुरुष